कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड एमआयडीसी हद्दीत बेकायदेशीर टेस्टिंग लॅब सुरू होती. नार्कोटिक्स गुन्हे शाखेने कुसुम एंटरप्राइजेस या नावाने सुरू केलेल्या कंपनीवरती कारवाई केली आहे. महत्त्वाचं म्हणजे उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी अनेक वेळा भेट दिली असता आरोपीने त्याची कंपनी गेले एक वर्षापासून बंद केली होती. तसेच कोणीही कंपनी चालू करण्यासाठी जागा भाड्याने देणार नाही याची खबरदारीही पोलिसांमार्फत घेण्यात आली होती. मात्र गेले 2 महिन्यापासून आरोपीने महाड एमआयडीसी हद्दीतील एका बंद गाळ्यामध्ये बेकायदेशीर टेस्टिंग लॅब सुरू केली होती. महाड एमआयडीसी परिसरामध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर टेस्टिंग लॅबवरती कारवाई करीत पोलिसांनी लॅबला टाळे ठोकले असून एसीबी पोलीस निरीक्षक सुनील कुमार व राहुल ससाने तसेच महाड एमआयडीसी पोलिसांच्या वतीने संयुक्त कारवाई करण्यात आली असून पुढील तपास करीत आहेत.